दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ हे आपण लहानपणापासूनच ऐकत आलोय. हे तत्व घरातल्या भांडणापासून ते पार दोन देशांच्या भांडणापर्यंत अगदी सगळ्यांनाच लागू होतं. आताही जगातल्या दोन मोठ्या देशांमध्ये भांडणं सुरू आहेत. एक देश ॲक्शन घेतोय तर दुसरा देश त्यावर लगेच रिॲक्शन देतोय. हे दोन देश आहेत चीन आणि अमेरिका. पण काळजी करू नका, या दोन देशांच्या भांडणामध्ये भारताचा फायदा होत असल्याचं सांगितलं जातंय. गेल्या काही दिवसांपासून जगभरामध्ये टॅरिफचा विषय चर्चेत आहे. आता ट्रम्प यांनी जरी या निर्णयाला नव्वद दिवसांची स्थगिती दिली असली तरी चीन आणि अमेरिकेतलं टॅरिफ वॉर अजूनही थांबलेलं नाही. चीनवर आता अमेरिकेनं एकशे पंचेचाळीस टक्के टॅरिफ लावलाय. यामुळं चीनच्या मार्केटमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झालाय. दुसरीकडं टॅरिफ वादाचे पडसाद अमेरिकेच्या मार्केटवरही पडले आहेत. पण अमेरिका आणि चीनच्या या टॅरिफ वादामुळं भारतात वस्तू स्वस्त होण्याची शक्यता आहे. पण असं खरंच आहे का? चीन अमेरिका टॅरिफ वादामुळं भारतातल्या कोणकोणत्या वस्तू स्वस्त होऊ शकतात आणि त्यामागची कारणं काय, याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सध्या भारतीय मार्केटमध्ये चर्चा होते ते इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वस्त होण्याची. अमेरिका आणि चीनमधलं टॅरिफ वॉर इतक्यात संपेल याची काही चिन्ह दिसत नाहीये. अमेरिकेनं चीनवर आधी चौतीस टक्के, मग एकशे चार, एकशे पंचवीस आणि आता तब्बल एकशे पंचेचाळीस टक्के टॅरिफ लावलाय. थोडक्यात सांगायचं झालं तर अमेरिकेमध्ये चीनमधून आयात केलेल्या वस्तूची किंमत ही आता शंभर डॉलरवरून थेट दोनशे पंचेचाळीस डॉलर होणार आहे. पण अमेरिकेनं चीन सोडून इतर देशांवर टॅरिफ लावण्याच्या निर्णयाला नव्वद दिवसांची स्थगिती दिली आहे. त्यामुळं इतर देशांमधून अमेरिकेमध्ये जी वस्तू येते त्याच वस्तूची किंमत ही चीनमधून आलेल्या वस्तूच्या किमतीपेक्षा कमी असेल. यामुळं चीनच्या वस्तू अमेरिकेच्या मार्केटमध्ये पडून राहतील. पण अमेरिकेसारखी मोठी आणि महत्त्वाची बाजारपेठ गमावणं चीनला परवडणार नाही. दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार चीननं एकशे तेवीस बिलियन डॉलर किमतीच्या इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू अमेरिकेमध्ये निर्यात केल्या होत्या. पण आता टॅरिफमुळं अमेरिकेतल्या कंपन्यांची मागणी कमी झाली आहे. यामुळं चीन या वस्तू निर्यात कुठे करायच्या यासाठी पर्याय शोधतोय. आता या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी चीननं भारताला एक ऑफर दिली आहे. ही ऑफर आहे चीनमधून भारतामध्ये ज्या वस्तू निर्यात होतात त्या वस्तूंवरती चीन पाच टक्के डिस्काउंट देईल. हे discount electronic chips, batteries, circuit board या वस्तूंच्या बल्क ऑर्डरवर मिळणार आहे. पण चीननं ही ऑफर भारतालाच का दिली? कारण आजही भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तू बनवण्यासाठी जे पार्ट्स लागतात त्यातले जवळपास पंच्याहत्तर टक्के पार्ट्स हे चीनमधून आयात केले जातात. T V, smartphone, fridge, laptop या वस्तूंसाठी हे पार्ट्स वापरले जातात. तसंच भारतामध्ये या वस्तूंची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं अमेरिकेनंतर भारत हे चीनसाठी एक महत्त्वाचं मार्केट आहे.
त्यामुळे चीननं ही ऑफर दिली आहे. आता हा आतबट्ट्याचा व्यवहार वाटेल, पण तसं नाहीये. जेव्हा आपल्याकडचा स्टॉक दुकानदारांना संपवायचा असतो तेव्हा ते ज्याप्रमाणे ऑफरचा टॅग लावून ग्राहकांना आकर्षित करतात त्याचप्रमाणे चीन करतोय. ऑफर दिसली की वस्तू खपली हे साधं गणित चीननंही मांडलंय. त्यामुळं चीनला फायदा कमी होणार असला तरी मोठ्या नुकसानाचा धोका नाहीये. भारतामध्ये चीनमधून येणाऱ्या वस्तूंची मागणी बघता या वस्तू विकल्या जाणार याची चीनला खात्री आहे. यातून demand and supply check balance करून मंदीचं संकट चीन टाळू शकतं. पण दगडाखाली हात सापडलेल्या चीनच्या या परिस्थितीचा फायदा भारताला कसा होईल? अर्थातच चीनमधून इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे पार्ट्स कमी किमतीमध्ये मिळाले तर या वस्तू बनवण्यासाठी लागणारा खर्चही कमी होईल. साहजिकच मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या या वस्तूंच्या किमतीही कमी करतील. यामुळं आता T V, smartphones, fridge, laptop, घरात वापरण्यात येणारे इलेक्ट्रॉनिक्स अप्लायन्सेस आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स स्वस्त होण्याची चर्चा आहे. पण चीनची ही ऑफर भारतानं अजून स्वीकारलेली नाही. याला कारण म्हणजे ही ऑफर जर भारतानं स्वीकारली तर साहजिकच चीनी वस्तू पटापट मार्केटमधून उचलल्या जाणार. यामुळं पूर्णपणे मेड इन इंडिया वस्तू तशाच पडून राहतील. साहजिकच चीनची ही ऑफर स्वीकारून चीनवरचं मंदीचं संकट भारत आपल्यावरती ओढावून घेणार नाही. त्यामुळं आता भारत या बाबतीमध्ये काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता मोबाईल फोन स्वस्त होणार म्हटल्यावर तुम्ही लगेच आयफोनची प्राइस सर्च करणार, त्यामुळं आयफोनही स्वस्त होणार का ते बघूया. मागच्या आठवड्यामध्ये भारतातून आयफोन्सनं भरलेली जवळपास पाच विमानं अमेरिकेला पाठवण्यात आली. ट्रम्प यांच्या टॅरिफच्या निर्णयामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी ॲपलनं हा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं गेलं. पण ट्रम्प टॅरिफ लावतील या भीतीनं कंपनीनं आयफोन एअरलिफ्ट केलेत. आता ॲपलनं असं का केलं? तर यामागचं कारण म्हणजे एक्सपोर्टसाठी लागणारा वेळ, तसंच कस्टम क्लिअरन्सची प्रोसेस लवकर व्हावी आणि ॲपलकडे स्टॉक शिल्लक राहावा यासाठी हा निर्णय घेण्यात आला. आता कंपनीला टॅरिफ लागला तरी काही दिवसांसाठी ग्राहकांना आहे त्या किमतीमध्ये फोन विकता येऊ शकतात. या परिस्थितीमध्ये ॲपल समोर दोन पर्याय आहेत. एकतर ॲपल प्रोडक्ट्सच्या किमती वाढवायच्या किंवा ट्रम्प टॅरिफचा निर्णय मागे घेतील याची वाट बघायची. आता ट्रम्प यांनी टॅरिफचा निर्णय मागे तर घेतलाय, मग आयफोनच्या किमती कमी होणार का? तर त्यासाठी एक गोष्ट समजून घ्यावी लागेल. ॲपल आजही मॅन्युफॅक्चरिंगसाठी चीनवर अवलंबून आहे. आयफोन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये चीनचा वाटा ऐंशी टक्के असल्याचं सांगण्यात येतं, पण चीनवर तर अजूनही टॅरिफचं संकट आहेच. ॲपलला जर फोन बनवण्यासाठी टॅरिफमुळं इतक्या मोठ्या प्रमाणावरती खर्च होत असेल तर अर्थातच फोनच्या किमती वाढतील. यासाठी ॲपलला चीनच्या बाहेर मॅन्युफॅक्चरिंग करण्यावर भर द्यावा लागेल. आता भारताचा देखील आयफोन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जवळपास चौदा टक्के वाटा आहे. येत्या काळामध्ये तो पंचवीस टक्क्यांवरती नेण्याचा कंपनीचा प्लॅन आहे.
पण त्याला अजून जवळपास तीन वर्ष लागू शकतात, कारण आयफोनसाठी जे कंपोनंट्स लागतात ते वेगवेगळ्या देशामधून येतात. ही सप्लाय चेन चीनकडून भारताकडे वळवणं, ती मेंटेन करणं यात वेळ जाऊ शकतो. तसंच यासाठी लागणारा खर्चही वाढेल. त्यामुळे सध्या तरी आयफोनच्या किमती कमी होण्याची शक्यता फार कमी असल्याचं सांगण्यात येतंय. थोडक्यात सांगायचं तर टॅरिफ लागला किंवा नाही लागला तरी बाजारात जी भीती निर्माण झाली आहे ती बघता आयफोनच्या किमती कमी होणं अवघड असल्याचं सांगितलं जातंय. आता आयफोन स्वस्त होणार नसला तरी तुमचा वीकेंड मात्र सुखावणारा होणार आहे, कारण या टॅरिफ वॉरमुळे कोळंबीच्या किमती कमी झाल्या आहेत. अमेरिका हा भारताच्या कोळंबीसाठीचं मोठं मार्केट आहे. मागच्या आर्थिक वर्षामध्ये अमेरिकेला भारतानं जवळपास एक बिलियन डॉलर किमतीची कोळंबी निर्यात केली होती. आधी कोळंबीवर आठ टक्के टॅरिफ लागायचा, पण ट्रम्प यांच्या निर्णयानंतर तो सत्तावीस टक्क्यांनी वाढवण्यात आलाय. त्यामुळं आता भारतातून जी कोळंबी अमेरिकेला जायची तिच्यावरती पंचेचाळीस टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा ट्रम्प यांनी केली होती. या घोषणेमुळं भारतातील बऱ्याच कोळंबी आणि मासे एक्सपोर्टर्सनी अमेरिकेत माल पाठवणं कमी केलंय. मात्र या माशांचा खप होणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळं भारतातल्या बाजारपेठांमध्येच कमी किमतीमध्ये कोळंबी विकायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच काय तर ट्रम्प यांच्या टॅरिफच्या निर्णयामुळं भारतातल्या लोकांना स्वस्तामध्ये कोळंबीचा आनंद घेता येणार आहे. जर आपण पुण्याच्या बाजारपेठेतले माशांचे दर बघितले तर एरवी जी कोळंबी चारशे पन्नास ते पाचशे रुपये किलोनं मिळायची ती आता तीनशे पन्नास रुपये किलोनं मिळते. अर्थात ट्रम्प यांनी टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतल्यामुळं मासे उत्पादकांनी एक्सपोर्ट थांबवला, कमी किमतीमध्ये मासे विकायला सुरुवात केली. पण आता ट्रम्प यांनी या निर्णयाला स्थगिती दिल्यामुळं कदाचित हा एक्सपोर्ट पुन्हा सुरू होऊ शकतो आणि किमती पुन्हा वाढवू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. एकूणच काय तर एका देशाचा निर्णय किती देशांवर परिणाम करू शकतो हे टॅरिफमुळे सिद्ध झालंय. पण येत्या काळात पुन्हा ट्रम्प असा निर्णय घेऊ शकतात. त्यामुळं आता चीन आणि इतरही देश नक्कीच एक्सपोर्ट करण्यासाठी वेगळे पर्याय शोधतील. भारत ही सगळ्यात मोठी बाजारपेठ असल्यानं सध्या तरी चीनसाठी भारत सगळ्यात सोपा पर्याय आहे. यामुळं इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि मोबाईल स्वस्त होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, भारत चीनची ऑफर स्वीकारेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.